शकता आपण आलेलो आहे आता घराजवळ, तर आपण आलेलो आहे, पण अजून आपल्याला शेतावर जायचं आहे, कारण हा शेतावर जायचा रस्ता आहे. आणि ही आपली इंस्टाग्रामची ID आहे, ती पण आठवण करून देतो, मंडणगडचा इकोवाला. आणि आपण आता बहुतेक आलेलो आहे, आता शेतावर उतरणार आहे, तेव्हा आपण आता तुम्हाला दाखवतो गाडी थांबवल्यावर.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला जायचं आहे आपल्या मित्राच्या बाळाच्या गावी जायचं आहे. पहिल्यांदाच चाललो आहे, तर गावी चाललो आहे, तर आपल्याला पण जायचं आहे, फर्स्ट टाईम आहे. तर निघूया आपण, जाऊया त्याच्या घरी, सामान वगैरे पॅक करूया. तर चला. आलोय आता घरी, त्याच्या घराजवळ गाडी थांबवतोय. तर बाळा बाहेरच आहे. तर चला बघूया सामान काय काय आहे ते पॅक करूया. बाळा सगळा चिखल आहे इथं. सामान वगैरे झालंय आता भरून. आता 5-10 मिनिटात आपण निघणार आहोत. बाळापूर तयारीशी आपल्याला मॅक्स पण न्यायचा आहे. तर चला भेटू. तर सामान वगैरे पॅक केला, आता निघालो जायला प्रवासाला. तर आता आले मंडणगडात. प्रवास आपला लांबचा आहे. बघूया CNG वगैरे आहे थोडी, बघूया आता नाश्ता बिष्टा कुठं करायचा तो.
इथेच टाकतो.
पहिल्यांदाच चाललोय आता गावी. तर काय बाळा आपल्याला काय खुश करतोय का नाही.
घाबरे खाली बघ, खाली बघ, या या
VC Sipalkar blogger आहेत ते. सध्या काम असतो ते ब्लॉग बंद आहेत, आता लवकरच चालू होतील गावी गेल्यावर.
बस
तर चला नाश्ता करते वेळी भेटू.
बस खाली.
डेपोमध्ये गाड्या बघा सकाळ सकाळ किती लागल्या, काय हिशोब नाही. टायमाला एक गाडी नसते आणि आता 10-10 20-20 गाड्या लागल्यात. त्याच्यामध्ये एक शिवशाही पण आले. चला जाऊया आता आपण नाश्ता पार्सल घेतोय भजी बिजी. तर आपल्याला जायचं आहे मानगाववरून पालीकडून जायचं आहे. तर चला थांबलोय आता आपण तुरेच्या पुढे. जरा ह्याला बोललो राऊंड मारूया, ह्याच्यासाठी खास जायचं आपल्याला गावाला घेऊन ह्याला.
तर निघू आता पुढे जायला. तर चला नाश्ता करूया पुढे जाऊन. तर आता हायवेला लागलोय आपल्या मुंबई गोवा हायवेला. लोणेरेला आता पोहोचणार आहोत, टोल मार्गे आलो आपण. तर आता डायरेक्ट मला वाटतं नाश्त्याला आपल्या मानगावमध्येच बघायचं आहे. भजी पाहिजे आपल्याला, बाळाशेठला भजी आवडते, सकाळ सकाळ भजी खायचं मन आहे. तर म्हणून जाऊया आता मानगावमध्ये. तर मागच्या वेळेस पण आपण भजी घ्यायला तिथे थांबलो होतो, बघूया आता कुठं थांबूयात. चला
गाडी तर सारखा सारखा दाखव.
तर आलोय भजी घ्यायला समोर आकाशवाल्याकडे. तर आलोय, मागच्या वेळेस पण आलो होतो इथे भजी घ्यायला, तर आता पण आलोय. पार्सल न्यायचे आहे आपल्याला. भजी बघा कसे एकदम कुरकुरीत आहे.
किती घ्यायच्या?
प्लेट कसे आहे?
किती प्लेट?
प्लेट 50 रुपये काहीतरी.
हो, चार घ्यायच्या?
4 घे.
चार द्या. मिक्स होतं कांदा भजी. कांदा भजी द्या.
चला भजी वगैरे पार्सल घेऊ, तर पुढे बघू कुठे खायचं प्लॅनिंग आहे. तर चला खायला चालू केलेले डायरेक्ट गाडीतच. भजी बघा फ्रेश आहे एकदम कुरकुरीत. भजी बिजी खाऊन आपण नाश्ता करून चला भेटू नंतर. प्रवासात आपल्याला जायचं आहे आता पुढे, अजून प्रवास बाकी आहे, मोठा प्रवास आहे आपला आजचा, संध्याकाळपर्यंत पोहोचून जाऊ. तर चला.
आता इकडं पाली मार्गे जाऊया ना.
हो इकडूनच राईट म्हणून.
आता आपण जाऊया पाली मार्गे आहे. समोर आहे आपल्याला दिसतोय तो आपल्याला मुंबईला जातो आपल्या रोडला, आणि आपण राईट मारून आपण पाली मार्गे जाणार आहे. कर्जत मार्गे, कर्जत खोपोली मार्गे आपल्याला तिकडनं जवळ पडणार आहे, ट्रॅफिक पण भेटणार नाही. आणि इकडे बघू शकता आपला ड्रायव्हर. पाली खोपोली 48 आहे. बघा निघाले आपण, तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो.
तर आता पालीमध्ये आपण, तर कसा आहे नजारा बघा. आता बाहेरूनच आपण दर्शन घेऊया बाप्पाचा. तर पुढे आपल्याला जायचं डायरेक्ट खोपोलीमध्ये. खोपोलीमध्ये आपण CNG भरणार आहोत आणि मग पुढचा प्रवास आपल्याला शहापूरमध्ये बाहेर पडायचा आहे. तर चला आपण बाहेरून आता दर्शन घेतोय बाप्पाचा. रस्त्याचं सगळीकडे तेच आहे, जिकडे तिकडे खराबच आहेत. लाल परी पण आले इथूनच, आपल्याला आधी जाऊन देऊ दे, पण आपल्याला काय घाई नाही, आरामात जायचं आहे. इथून राईट वरून पण आपल्याला मानगावमध्ये बाहेर पडता येतो, बा इथूनच रस्ता गेलाय. चला आपण क्रॉस करतोय पाली.
आलोय खोपोलीमध्ये आता, तर CNG वगैरे भरून घेतला. तर ह्याला पण राऊंड मारायला लागतो दोन दोन एक एक तासांनी, ह्याला पण फ्रेश वाटला पाहिजे. ऊन पण खूप चालला लागला इथं. तर आपल्याला पुढचा अजून प्रवास बाकी आहे, कसारा वगैरे करायचा आहे. तर ह्याला आता आतमध्ये जायला प्रोसेसिंग चालू आहे बाळाची. तर डायरेक्ट काय जमत नाही, डायरेक्ट घे उचललं आणि टाकणार आतमध्ये. तर चला भेटू आता पुढून पुढच्या प्रवासात, बनून राहा.
Alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul.
आलोय आता कर्जतमध्ये. तर गाडीवर आपले नाव पण विठू माऊली आणि समोर बघा त्यांची मूर्ती पण आहे. प्रति पंढरपूर आळंदी म्हणून ओळखलं जातं कर्जतमध्ये. जागा कशी एकदम सुंदर आहे. तर इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, लेफ्ट करून जातो आपल्याकडे शहापूर मुरबाडकडे. तर भेटूया. आलोय आता शहापूरमध्ये. आपल्याला इथून राईट टर्न मारून जायचं आपल्याला नाशिक हायवेला.
नाशिकवरून आले, मला हायवे कुठं लागला?
अजून हायवे कुठं लागलाय?
तर ब्रिजच्या खालून आपण राईट मारतोय.
हा हायवे लागा काय आपला नाशिक हायवे?
आता लागल,
हा इथून राईटला आपल्याला जायचं आहे.
आता लागल हायवे. आता हायवे लागल, तो डायरेक्ट जाईल. डायरेक्ट आता आपला
तर आता हायवे लागणार आहे आपल्याला, मुंबई नाशिक हायवे.
नाशिक.
आपण हायवेला जॉईन झालोय. तर नाशिक आपल्याला 93 किलोमीटर आहे. सरळ इंदोरला जातो रस्ता हा. तर चला घेऊ देवाचं नाव, चला पुढे. आता आम्ही आलो इकडे शहापूरला. तर पहिला आता समोर दिसतोय बघा, तर ते समृद्धी हायवे आहे. तर त्याच्यानंतर आपला नाशिक मुंबई ठाणे तो हायवे लागणार, त्याच्यावरून जायचं आपल्याला. हा नाशिक, हा समृद्धी डायरेक्ट नागपूर हायवे सरळ जातो, बघू शकता तुम्ही इकडे.
म्हणजे काय रे? हा, मी आता गावी आहे. गावी गावी काय रे? हा
रस्ता बघा, रस्ता एक नंबर, नाद खुळा रस्त्याचा. आपल्याकडचेच असे रस्ते आहेत. बाकी वरच्या भागामध्ये आलो रस्ता टेन्शन नाही रस्ता बिस्त्याचा. फक्त गाडी लिमिटमध्ये पळवायची व्यवस्थित. लिमिटमध्ये गाडी पळवली तर गाडी एव्हरेज वगैरे देते मस्तपैकी. आता CNG कुठं भेटतोय तर बघूया आपल्याला. आता जेवण पण अजून झालं नाही, आपला प्रवास लांबचा आहे म्हणून आपण पहिले रनिंग करून घेतोय. मग आपण डबा वगैरे पण आणलाय, तर बघू कोणता हॉटेल कुठे भेटतोय. चला प्रवासात बनून राहा.
कसारामध्ये आपली आता एंट्री झालेली आहे. सूरज भाऊ आहेत आपल्यासोबत.
त्याच्या गळ्यातली चैन पण नेली.
कसारामध्ये एंट्री झालेली आहे. ही बघा आमच्यासोबत एक स्वरा पण आहे. स्टेशन आहे इकडं, स्टेशन आलेलं आहे, त्याच्या बाजूनीच आपण चाललोय आता.
नाही, आमची तुरु करू लागलो एकदा तुझे वडील आणि मी आम्ही गेलो होतो तेव्हा 3,500-4 हजाराची तुरू होतं ना, तेव्हा ते सोनाराकडे गेलो.
चला जाऊया. हा बघा स्टेशन, कसारा रेल्वे स्टेशन आहे. आता आपल्याला ST stand पण भेटेल.
कसाऱ्यामधून गावातून आलोय, तर आता साहेब उतरतायत. बाकी आम्ही चाललोय पुढे. बाळाच्या मामाकडे जायचं आपल्याला, तिकडून मग बाळाच्या घरी. बघू शकता इकडं मॅक्स आराम करतोय,
खोट्यात नाही मिळत, देशी मिळतो फक्त.
त्याला पण भूक लागली. तर बसवला, आता आपण बघू काहीतरी खाऊया पुढे जाऊन. हायवेला आलो डायरेक्ट कसारा घाटामध्ये आलो, तर आपण घाट चढूया. तिथून आपले 2-4 किलोमीटर घाट पास केला तर आपल्या लेफ्ट साईडला आपल्याला जव्हारकडे जाण्यासाठी रस्ता आहे, तिथं आपल्याला वळायचं आहे. तर आपण निघालो घाटामध्ये. घाट बघा तुम्ही, आता दाखवतो तुम्हाला घाटाचा नजारा. पहिले एकदम डेंजर घाट होता, आता मोठा रस्ता झालाय, तिकडून जाण्याचा वेगळा मार्ग आहे.
आता सुरत सगळा घाटच. हा,
हो, घाटच आहे सर्व.
सुरू झाला घाट.
तो आता आपण हा नाशिकला रोड जातो आणि आपण आता जव्हारला इकडनं जाणार आहे. ट्रेन पण गेले वर, बघू शकता तुम्ही.
मोखाडा जव्हार.
जुना पूल आहे, जुन्या काळातला, एकदम मजबूत
कुठला आहे?
डॅम,
डॅम आहे,
देवसागरचा डॅम.
मोठा डॅम आहे देवसागरचा. आता आपल्याला किती तास लागतील जायला?
आता आपल्याला इथनं मोखाड्यात जायला आपल्याला लागणार आहे 1 तास नीट. 1 तासाने आपण जाणार आहोत आपल्या घरी. तिकडचा तुम्हाला शेतावरचा नजारा बघायला भेटणार आहे खास करून तुम्हाला. आणि आपल्याकडं गावाला एकदम जुन्या प्रकारची पद्धत आहे, ती आज अनुभवायला भेटणार आहे. आपण तर टाकतो तर सूरज भाऊला आज जुन्या प्रकारचे अनुभव भेटणार आहे. तर चला आपण जाऊया परत, हा घाट चढूया. तर बघू शकता आपण आलेलो आहे आता घराजवळ, तर आपण आलेलो आहे, पण अजून आपल्याला शेतावर जायचं आहे, कारण हा शेतावर जायचा रस्ता आहे. आणि ही आपली इंस्टाग्रामची ID आहे, ती पण आठवण करून देतो, मंडणगडचा इकोवाला. आणि आपण आता बहुतेक आलेलो आहे, आता शेतावर उतरणार आहे, तेव्हा आपण आता तुम्हाला दाखवतो गाडी थांबवल्यावर.
तर फायनली आलोय आम्ही बाळाच्या आईच्या गावात.
आपण आता
बघू शकता गाडी वगैरे पार्किंग लावले. तर आता जाऊया घरी.
उलटा फिरवायचा.
आता बाळा इकडे फॉर्म मध्ये चालणार सध्या. सध्या गाववाले आहेत.
या इकडे तर आपण आलेलो आहे. आपण आता आलेलो आहे आपल्या शेतावरच्या घरी आलेलो आहे. शेतावर पण आपण छोटासा घर बांधलेला आहे, फार्म हाऊस. तिथं आपण जाणार आहे. तिकडचा तुम्हाला नजारा दाखवतो गावाकडचा कसा असतो काय. शेतावर बारकासा घर बांधलेला आहे. कारण आता भूक पण लागलेली आहे आपल्याला, आता जेवायला पण डायरेक्ट तिकडच जायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. असा हा शेतावरचा जाण्यासाठी बारकी वाट आहे. तर हा शेतावरचा पण अनुभव एक बघण्यासारखा राहील तुम्हाला. आता कंटिन्यू राहा तुमच्यासोबत. तर चला चालत चालत दाखवतो तुम्हाला आमचा नजारा.
तर आता आलोय आपण घरी. बघा कसं बाग आहे, मस्तपैकी सजवलेली आहे.
या इकडे तुम्हाला अजून तुम्हाला नदी हिरवाळी अजून तुम्हाला दाखवणार नंतर हातपाय धुवायला जर गेलो तर आपण.
थंडावार, एकदम थंडावा आहे. इथे पण कुत्रे आहेत वाटतं.
गावाकडची जुनी माणसं,
गावातली एकदम परंपरा जपतायत, आपली शेवटची पिढी आहे, परंपरा जपतायत.
लास्टची पिढी.
इथे पण कुत्रे वगैरे आहेत 2-3. आपल्या मॅक्सचा काय नाद खुला आहे बाबा, एक नंबर सीन आहे.
तुम्हाला आता कुठे जायचो ओळखतोस की नाही स्वतः?
सोरा चला आपण आता नाश्ता वगैरे करू तेव्हा भेटू. मस्तपैकी बाळाने देखा आपल्याला रस्सा बिस्सा गावठी कोंबड्याचा मच्छीची दिलेली आहे. मस्त बागामध्ये आता जेवतोय, चला जेवण वगैरे घेऊया.
दाखव इकडे, मी दाखवतो. रस्सा प्रॉपर कोल्हापुरी, कोल्हापूर सारखा टेस्ट गावठी आपल्या अंदाजा.
थंडी पण मजबूत पडली.
थंडी पण जाम आहे.
चला जेवून भेटू आपण. जेवण वगैरे झाला मस्तपैकी. बाळाने आपली एकदम खतरनाक सोय केलेली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला भेटू उद्या.